नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला हे छोटे छोटे आंबे भेटलेले आहे, ते तर मी आपल्याला रायता बनवून दाखवणार आहे. हे झाडी आंबे किंवा रायवळी आंबे असे हे रायत्याला वापर करायचा असतो, त्यामुळे आज मी हे आपल्याला छोट्या आंब्याचे रायता करून दाखवणार आहे. हे बघा, प्रथम हे मी स्वच्छ धुवून घेतलेले, बराच वेळ झाला आहे धुवून व्यवस्थित सुकत पण आलेत. आता हे आपण आहे ना असे व्यवस्थित त्याची डेट काढून घेऊया आणि सालं काढूया. कडक असेल ना तरी चालेल, कारण आपण ते रायता असे शिजवणार आहे ना, त्याच्यामुळे हे बघा अशा प्रकारे हे आंबे सालं काढून घ्यायची. हे बघा किती सुंदर वास येतोय. आणि रायत्याला ना आंबट गोड आंबे हवेत तरच रायता छान येतो. नुसतं गोड असेल ना तर रायता चांगला नाही लागत. आमच्या गावाला पण असं एक झाड होतं बिरामनाचं म्हणून, त्याचे पण मस्त रायता व्हायचा. आता ते झाड राहिलं नाही आहे, ते खास रायत्यासाठी आणि खारात घालायला त्या आंब्याचा उपयोग व्हायचा. तसं आहेत बाकीची झाडं रायत्याचे, पण त्या झाडाच्या रायत्यांना एकदम सुंदर लागायचा. हे बघा अशा प्रकारे ही सालं काढून घ्यायची आंब्याची. हे बघा छोटे आंबे पण बघा सुगंध भारी आहे, रायता पण व्यवस्थित होणार आहे. आता हे कोकणातल्या लोकांना रायता म्हणून माहितीच असणार आहे. आणि रायता हा दोन प्रकारचा करतात. मी हे बघा, मी काय काय माहिती आहे, मसाल्याचं पण करते आणि लाल मिरचीचं पण करते. पण लाल मिरचीचं वाटपाचं आहे ना ते खूप छान लागतं. मसाल्याचं कसं, हे बघा मसाल्याचं कसं आपण घाईघाईमध्ये जर आपल्याला पटकन रायता करायचा झाला ना तर आपण ते मसाल्याचं करायचं, आणि जर वेळ असेल तर मस्तपैकी आपण हे ह्याचा करायचं, मिरचीचं करायचं. आता मी मिरचीचं पण तुम्हाला दाखवणार आहे. प प्रथम मी आता हे सर्व आंबे सोलून घेते. हे बघा अशा प्रकारे हे सोलून घेते मी सर्व आंबे. हे बघा आंबे साफ करून झाले आणि हे सालाचं पण बघा एवढं निघतं, चमच्याने काढायचं सालाचं, आणि अशी आपल्याला ते ग्रेव्हीसाठी व्यवस्थित होऊन जातं. हे बघा मी असं ताटावर सालं ठेवून ठेवून ते सालाचं पण मांस काढून घेतलं. आता मला हे त्याला काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा आपल्याला हे लाल मिरचीचं वाटण करायचं आहे रायत्यासाठी. त्यासाठी हे बघा मी लाल मिरच्या दहा एक मिरच्या भिजत ठेवले, लाल मिरच्या भिजत ठेवलेल्या त्या ह्या वाटपामध्ये मिक्सरला घालून घेते. त्याचं वाटण करणार आहे. आपण मिरचीचं वाटण करतो तसंच, फक्त काय माहिती आहे ह्यामध्ये कांदा वापरायचा नाही आणि तिरफळं वापरायची नाहीत. तिरफळं घातली तरी चालतात पण मी नाही घालत.
हे बघा मिरची घालून घेतली. हे पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घालून घेऊया. हे बघा, आणि हे ओलं खोबरं तुम्ही जास्त कमी किती घेऊ शकता, तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे तेवढी. आणि हे मी फोडणीला मला मोहरी, लसूण आणि हिंग लागणार आहे आणि गूळ घालणार आहे. तर आता आपण हे सर्व वाटून घेऊया आणि रायत्याची रेसिपी करायला घेऊया. हे बघा, प्रथम आपण हे तेल तापत ठेवलेलं त्यामध्ये ही मोहरी घालून घेऊया. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. हे एक चमचा मोहरी घेतली आहे, छान चव येते. हे बघा, मोहरी छान तडतडत तडतडायला लागली ना. आता आपण ह्यामध्ये ही लसूण घालून घेऊया. लसूण पण असं थोडीशी भाजली गेली पाहिजे. मी जास्त लसूण का घालते, एक अक्का लसणीचा कांदा घेतलेला आहे. लसणीने ना रायत्याला छान अशी चव येते. आपण वाटपात पण थोडं घातलं, पण असे तुकडे तुकडे करून घातले ना छान अशी चव येते रायत्याची. आता हे थोडंसं भाजू द्यायचं. त्यानंतर आपल्याला हे वाटप घालून घ्यायचं आहे. आधी हिंग घालून घ्यायचं, मग वाटण घालून घ्यायचं आहे. लसूण भाजली, आपण हिंग घालून घेऊया. आता आपण ह्यामध्ये हे वाटण घालून घेऊया केलेलं आहे ते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडं पाणी घालून आपल्याला ते वाटण घ्यायचं आहे. हे बघा, हे आपण असं छान असं परतून घेतलं आहे. त्याला आता हे तेल सुटलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलेलं आहे ना, ते आपण यामध्ये घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे थोडं पाणी आहे ते घालून घेऊया आणि थोडं हे वाटण शिजू देऊया आणि मग आंबे घालूया. थोडंसं शिजू देऊया, मग आंबे घालायचे. हे बघा, असं छान असं रटमटत आलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे आंबे घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आता हे आंबे घालून घेतले आहेत आणि आता हे व्यवस्थित शिजू देऊया. आता आपल्याला ना हे व्यवस्थित आंबे कडक असल्यामुळे ना थोडेसे नरम आहेत आणि थोडेसे कडक आहेत, त्यामुळे अजून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घावं घालावं लागणार आहे, जेणेकरून ते आंबे व्यवस्थित शिजतील. आणि ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि गूळ घालून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी मीठ आणि गूळ घालून घेते. बघा, प्रथम थोडं पाणी घालून घेऊया, कारण व्यवस्थित शिजू देते. चवीपुरतं मीठ घालून घेऊया, थोडंसं घालायचं, जास्त नाही. हे बघा, थोडंसं मीठ घालून घेऊया. आणि हा मी एक वाटी गूळ घेतलेला आहे ना, तो सर्व गूळ घालून घेऊया. गुळामुळे चव येते, साखर नाही वापरायची, गुळच वापरायचा.
तर हे व्यवस्थित बघा, फसकन घातल्यावर फसकन ते एकदम उडालं. आता हे शिजू देऊया. शिजून झाल्यावर मग तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त असं रटमटत आलं आहे. तरी पण काय माहिती आहे, हे आंबे आहेत ना व्यवस्थित असे अजून शिजले पाहिजे. भले त्याची साईडची ग्रेव्ही जरी ह्यामध्ये उतरली तरी चालेल, पण आंबा हा थोडा शिजला गेला पाहिजे. आणि मग हे आपली ही जी ग्रेव्ही आहे ना ती अजून थोडीशी जाडसर होते. आता बघा मी किती पाणी घातलेलं, त्यामुळे आता हे थोडं पाणी आटत आलं आहे आणि अजून हे त्याला शिजू देऊया. हे बघा मंडळी, छान असं आपलं हे रायतं झालं आहे. हे बघा किती मस्त जाड अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपण हे गॅस बंद करायचं, कारण काय माहिती आहे थंड झाल्यावर पण मस्त ही जाड अशी ग्रेव्ही तयार होते. आता हे मी गॅस बंद करून घेते. हे बघा आपल्याला जर असे आंबे मिळाले रायवळी वगैरे तर अशा प्रकारे रायता करून खा, मस्त लागतो. ह्याच सीझनमध्ये हे असं खायला मिळतं. हे बघा मस्तपैकी रायत्याची ग्रेव्ही पण छान अशी तयार होते. हे बघा मंडळी, छान असं आपला रायता तयार झालेला आहे. ह्या सीझनमध्ये आपण हे अशा पद्धतीने बनवून खा. ही मी पहिली पद्धत दाखवली, मसाल्याची पण पद्धत आहे ती पण मी लवकरच दाखवेन. हे बघा मस्त, हे बघा छान अशी ग्रेव्ही तयार होते. हे बघा मस्तपैकी असं मी हे रायता तयार केलेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब कसं करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.